Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि science. Equation in one variable हा चॅप्टर की जो तुम्हाला लाईफ टाईम उपयोगी पडणार आहे. एट, नाईन, टेन, इलेव्हन, ट्वेल्थला जरी मॅथमॅटिक्स घेतलं तर तेव्हा पण उपयोगी पडणार आहे. असा खूप इम्पॉर्टंट इंटरेस्टिंग टॉपिक आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. Equation in one variable twelve point one already आपण क्लिअर केलेला आहे. आज आता आपल्याला वर्ड प्रॉब्लेम बघायचे. आता वर्ड प्रॉब्लेम बघितले म्हटलं की बऱ्याच विद्यार्थ्यांना खूप टेन्शन येतं की आता हे वर्ड प्रॉब्लेम नक्की कसे सॉल्व्ह करायचे. पण ह्या वर्ड प्रॉब्लेम समजून घेण्याच्या अगोदर त्याच्या ज्या बेसिक कन्सेप्ट आहे की कशा पद्धतीने इक्वेशन तयार करायचं, कशा पद्धतीने त्या व्हॅल्यूज घ्यायच्या, या बाबतीत बरंच कन्फ्युजन असतं ना. हे कन्फ्युजन आज तुमचं मी टोटली दूर करणार आहे. सो स्टुडंट, हे वर्ड प्रॉब्लेम समजून घेण्याच्या अगोदर तुमच्या पुस्तकामध्ये पेज नंबर सेव्हन्टी सेव्हन वरती हा चार्ट दिलेला आहे. ज्या जो चार्ट तुम्ही जर समजून घेतला तर तुम्हाला एक्झाम्पल सॉल्व्ह करायला खूप सिम्पल जाणार आहे. फक्त तुम्ही माझ्यासोबत व्यवस्थित छानपैकी समजून घेऊया. My age is X years. माझं वय काय आहे? माझं आत्ताचं वय काय आहे? X years. याच्यावर मला सगळ्या फॅमिलीचं वय काढायचं आहे. म्हणजे याच्यासाठी इक्वेशन कसं तयार करायचं, तर आपण इकडनं सुरुवात करूया. My father's age is thirty two years more than my age. मग आता हा शब्द more than, thirty two years more than, more than म्हटलं की आपल्या डोक्यामध्ये काय येतं? प्लस थर्टी टू. हा, आणि लेस म्हटलं तर काय येणार? Minus thirty two. So more than आल्यानंतर more, my father's age is thirty two years more than, बत्तीस वर्षांनी माझे वडील माझ्यापेक्षा मोठे आहे. So more than thirty two म्हणजे plus thirty two than my age. कोणाच्या एज पेक्षा? माझ्या एज पेक्षा. मग माझं एज किती आहे? एक्स. याच्या अगोदर एक्स जोडून द्या, म्हणजे माझ्या पप्पांचं वय किती आलं? X plus thirty two years. X plus thirty two years हे आलं माझ्या पप्पांचं एज. आपण पप्पांच्या एज साठी इक्वेशन तयार केलं, सिम्पल. पुढे my grandmother's age is ten years more than four times age of my age. हा थोडंसं ट्विस्ट आहे, टेन्शन घ्यायचं नाही. My grandmother's age is ten years more. Ten years more म्हणजे काय? लगेच लक्षात येईल तुमचं. टेन इयर्स मोर लगेच डोक्यामध्ये एक आकडा येतो की प्लस टेन. हा, ten years more, more than four times, four times, four times म्हणजे multiply by four than my age. माझं एज किती आहे? एक्स. झालं तयार? हा, four times, so four into X plus ten, more than ten, more than ten म्हणजे प्लस टेन करून घेतला आणि फोर टाइम्स म्हणून फोर आणि माय एज एक्स आहे म्हणून इथे फोर एक्स घेतलेला आहे. सिम्पल आहे इक्वेशन, तुम्ही करू शकता. पुढे माय सिस्टर एज, माझ्या बहिणीचं age, my sister is four, my sister's age is four years less than my age. Four years less, लेस म्हटलं तर काय करणार तुम्ही? मायनस फोर करणार आहे. दॅन माय एज, माझ्या वयापेक्षा माझ्या बहिणीचं वय हे चार वर्षांनी लहान आहे. मग माझं वय किती आहे? X. So than my age म्हणून एक्स मायनस फोर येणार आहे. तुमच्या सिस्टरचं एज किती येणार आहे? X minus four. Okay, त्यानंतर खाली mother's. My mother's age is three times of my age. माझ्या वयापेक्षा तिप्पट माझ्या काय आहे? आईचं वय आहे. So my mother's is three times म्हणून इथे थ्री जोडायचा. Then my age, my age काय आहे? एक्स. थ्री इंटू एक्स काय होतो तुमचा? थ्री एक्स इथे तयार होत हा असतो. अशा पद्धतीने आपण इक्वेशन बघा, फादर्सचं काढलं, ग्रँड मदरचं पण इक्वेशन तयार केलं, सिस्टरसाठी पण केलं, मदरसाठी पण केलं आणि आता इकडे बघा फ्रेंड्स पण आहे. My friend's age is five more. मग फाय मोर लगेच तुमच्या डोक्यात येतं, फाय मोर म्हणजे प्लस फाय. डोक्यात काय येतं तुमच्या? Plus five. Than half of my age, माझ्या वयाच्या हाफ. मग माझं वय किती आहे? एक्स. त्याच्या हाफ म्हणजे एक्स अपॉन टू. ठीक आहे. सो मग फ्रेंडचं एज काय? एक्स अपॉन टू, माझ्या वयाच्या half plus five. Okay, my friend's age is five more than, five more म्हणून प्लस फाय लिहिला. And half of my age, माझ्या वयाच्या हाफ म्हणजे माझं वय एक्स, त्याच्या हाफ म्हणून टू आलं. सो अशा पद्धतीने हा चार्ट तुम्हाला खूप इम्पॉर्टंट मेसेज देऊन जातो की इक्वेशन कशा पद्धतीने फॉर्म करायचं. मोर असेल तर प्लस करून घ्यायचं, त्याच्या अगोदरची फिगर नंतर लिहा. सो अशा पद्धतीने हा चार्ट मी तुम्हाला छानपैकी एक्सप्लेन केलेला आहे. Let's see the next chart in your text book. So student, अजून एक ऍक्टिव्हिटी तुमच्या पुस्तकामध्ये दिलेली आहे. Write the correct numbers in the boxes. I am a rectangle, my perimeter is forty centimeter. Me rectangle आहे आणि माझी पेरिमीटर फोर्टी सेंटीमीटर आहे. पेरिमीटरचा फॉर्म्युला तुम्ही फिफ्थ स्टँडर्डमध्ये शिकले असाल, two into length plus two into breadth. मग त्यांनी काय दिलं? माझी ब्रीड्थ आहे एक्स, ब्रीड्थ आहे माझी x. Length is three times the breadth. Length is three times. जर तुमची ब्रीड्थ दिलेली आहे तुम्हाला, ब्रीड्थ ही एक्स दिलेली आहे आणि length is three times, three times म्हणून आपण थ्री दॅन ब्रीड्थ, ब्रीडच्या काही थ्री टाइम्स म्हणून लेंथ काय असणार आहे तुमची? थ्री एक्स आणि ब्रीड्थ काय आहे? एक्स. एक्स तर आपण इथून घेतली आणि लेंथ कशी काढली? Length is three times of the breadth. Okay, three times म्हणजे थ्री घेतला, then breadth म्हणजे एक्स घेतला, थ्री एक्स काय झाली तुमची लेंथ झाली. आता फक्त ह्या व्हॅल्यूज आपल्याला ह्या बॉक्समध्ये टाकायच्या आहे. Perimeter of rectangle is equal to two into length plus two into breadth. Two common काढलाय. लेंथ किती आहे आपली? लेंथ आहे तुमची थ्री एक्स आणि ब्रीड्थ आहे तुमची फक्त एक्स, वन एक्स. इथे वन लिहिला तरी चालेल, नाही लिहिला तरी चालेल. सो इथे three x plus one x किती झाले तुमचे? फोर एक्स झालेले आहे. ठीक आहे. सो यांचं मल्टिप्लिकेशन केलं, फोर टू जा किती झाले तुमचे? एट एक्स झाले. आणि मग हा या दोघांमध्ये मल्टिप्लिकेशनचं साईन असतं. हा एट जर आपण फोर्टीला डिव्हाइड केला, forty into eight, eight one जा एट, एट फाय जा फोर्टी, अठरा पंचेचाळीस. सो एक्स ची व्हॅल्यू किती आली?
फाईव्ह आलेली आहे. म्हणजे आपल्याला काय मिळाले इथे? ब्रीड्थ मिळालेली आहे, कारण ब्रीड्थ आपण एक्स मानलेली आहे. एक्स म्हणजे फाईव्ह सेंटीमीटर ही तुमची काय आलेली आहे? ब्रीड्थ आलेली आहे. याच्यावरून आपण लेंथ फाइंड करू शकतो. लेंथ किती आहे तुमची? थ्री एक्स आहे. मग एक्स ची व्हॅल्यू आपण टाकली, या एक्स ची व्हॅल्यू काय टाकली आपण? ही जी फाय आलेली आहे ती टाकली. थ्री फाय जा तुमचे फिफ्टीन झाले. फिफ्टीन सेंटीमीटर ही काय आली तुमच्या रेक्टँगलची लेंथ आली. म्हणजे तुमचा जो रेक्टँगल तयार होणार आहे याची लेंथ किती येणार आहे? फिफ्टीन, आणि याची ब्रीड्थ जी येणार आहे ती फाय आणि फाय अशा पद्धतीने येणार आहे. आणि तो रेक्टँगल आपण अशा पद्धतीने फाइंड केलेला आहे by making the equation. Equation अशा पद्धतीने तयार करून आपण हा इथे सॉल्व्ह केलेला आहे. सो एक एक्झाम्पल बघूया आणि नंतर आपण डायरेक्टली प्रॅक्टिस सेटला स्टार्ट करणार आहोत. So student, let's see one more example in your text book. So student, this is one more simple example for you. ह्या एक्झाम्पल वरून तुम्हाला इक्वेशन कसं सॉल्व्ह करायचं हे समजावून सांगते आहे. Joseph weight is two times the weight of his younger brother. Younger म्हणजे छोटा भाऊ आहे. या छोट्या भावापेक्षा ह्या जोसेफचं वजन काय आहे? टू टाइम्स, दोन पट जास्त आहे. Find the Joseph's weight of if sum of their weight is sixty three. मग जोसेफचं वजन किती आहे जर दोघांच्या वयांची बेरीज किती आहे? त्रेसष्ट किलो आहे. मग आता आपण हे एक्झाम्पल रीड केलं, त्याला त्याचा अर्थ समजून घेतला. आता आपल्याला काय करायचं? एक्स कशासाठी म्हणायचा? बरेच विद्यार्थी कन्फ्युज होतात की जोसेफचं एज एक्स मानायचं की त्याच्या यंगर ब्रदरचं एक्स. जो सेकंड वाला आहे त्याचा जो यंगर ब्रदर ब्रदर आहे, the weight of his younger brother, त्याच्या यंगर ब्रदर पेक्षा त्याचं वय दोन दुपटीने काय जास्त आहे, म्हणून त्याच्या यंगर ब्रदरचं जे एज आहे, जो सेकंड वाला आहे त्याचं एज आपल्याला एक्स मानावं लागणार आहे. हा, म्हणून काय करूया आपण? Let the weight of, weight म्हणजे त्या जो छोटा भाऊ, weight of his younger brother, his म्हणजे कोण? जोसेफ. हिजच्या ऐवजी जोसेफ लिहा पाहिजे तो तुम्ही. Joseph's younger brother younger brother is X K G, X kilo एवढं वजन मानणार आहोत त्याच्या छोट्या भावाचं. मग त्याचं जर एक्स किलो असेल तर जोसेफचं आपल्याला वजन काढता येईल. Therefore the weight of weight of Joseph, जोसेफचं weight आपण काढूया, इझिली काढता येणार आहे आपल्याला ते. ठीक आहे. Therefore the weight of Joseph is equal to काय सांगितलंय? Two times the weight of his, दुप्पट आहे त्याच्या भावाच्या वजनाचा दुप्पट. टू टाइम्स म्हणजे टू इंटू त्याचं एज वेट किती आहे? X. So two into X किती झाले? टू एक्स. हे काय झालं? जोसेफचं वेट टू एक्स झालं आणि त्याच्या भा छोट्या भावाचं एक्स झालं. आता आपल्याला इक्वे हे मिळालेले आहे, व्हॅल्यूज मिळाले आहे, त्याच्यावरून आपण इक्वेशन तयार करू शकतो. जोसेफ वेट फाइंड करायचे, sum of their weight is sixty three. दोघांच्या वजनाची बेरीज किती आहे? Sixty three. So by given condition, by given condition हे लिहायला विसरायचं नाही. त्यांनी दिलेल्या अटीनुसार काय अट आहे त्यांची की दोघांच्या वजनांची बेरीज सिक्स्टी थ्री आहे. मग याचं छोट्या भावाचं एक्स आहे, जोसेफचं टू एक्स आहे, दोघांची addition sixty three, sum of म्हणजे आल्यानंतर असं इक्वेशन तयार करायचं. आता इक्वेशन मिळालेलं आहे, आपण याच्यावरून ते सॉल्व्ह करू शकतो. इथे वन असतो, वन प्लस टू किती झाला तुमचा? Three x is equal to sixty three. पुढचं इक्वेशन तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकता. हा इकडे थ्री काय आहे? मल्टिप्लायला आहे, इकडे जाताना डिवाइडला. सो थ्री वन जा थ्री, थ्री टू जा सिक्स आणि थ्री वन जा three. So x is equal to twenty one. So younger जो ब्रदर आहे, जो छोटा भाऊ आहे, त्याचं वजन आपल्याला मिळालेलं आहे किती? एकवीस kilo. Therefore the weight of the weight of younger brother younger brother किती मिळालं आपल्याला? Twenty one K G, twenty one K G एवढं मिळालेलं आहे. आपण आपल्याला त्यांनी विचारलं जोसेफचं वेट किती, आपण जोसेफचं पण फाइंड करू शकतो. Therefore the weight of weight of Joseph, मग जोसेफचं वेट किती आहे? टू एक्स ना, त्याच्या डबल म्हणजे टू इंटू एक्स. एक्स ची व्हॅल्यू किती आली? Twenty one. So twenty one into two किती झाले तुमचे? फोर्टी टू के जी. किती झाले तुमचे? Forty two K जी. आता हे आपला आन्सर हंड्रेड पर्सेंट राईट आहे. कसं तुम्ही टॅली करणार बघा. त्यांनी सांगितले दोघांच्या वयांची बेरीज किती आली पाहिजे? Sixty three. मग यंगर ब्रदर किती? ट्वेंटी वनचा, जोसेफ किती? फोर्टी टूचा. दोघांची ऍडिशन जर केली तर एक्झॅक्ट किती येते आहे? Sixty three. म्हणजे आपला आन्सर काय आहे इथे? राईट आहे. सो अशा पद्धतीने खूप सिम्पल इक्वेशन्स आहे. अर्थ समजून घ्यायचा, उदाहरण परत एकदा दोनदा वाचायचं, तुम्ही इक्वेशन तयार करायचं आणि तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकता. सो अशा पद्धतीने वर्ड प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह करायचे याची तुम्हाला एक आयडिया मी तुम्हाला दिलेली आहे. आता डायरेक्टली आपण आपला प्रॅक्टिस सेट सुरू करणार आहोत आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला हा इन्फॉर्मेटिव्ह पार्ट तुम्हाला जरा कमेंटमध्ये लिहा, आणि कमेंट करणं आणि लाईक करणं हे फ्री असतं, त्याच्यामुळे ते करायला कंजूसी करू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओ सोबत, पुढच्या उदाहरणांसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.